विद्यार्थी मित्रांनो, सुलभ भारती मराठी इयत्ता सहावी या पाठ्यपुस्तकामधील तेरावा पाठ मोठी आई या पाठावरती आधारित स्वाध्यायातील प्रश्न त्यांची उत्तरं, त्याचबरोबर पाठावरती आधारित अतिरिक्त महत्त्वाचे प्रश्न आणि त्यांचं स्पष्टीकरण हा व्हिडिओ घेऊन आपण आलेलो आहोत. तर सुरुवातीला आपण स्वाध्यायामधील प्रश्न आणि त्यांची उत्तरं हा भाग पाहूया. स्वाध्यायामधला पहिला प्रश्न आहे, एका वाक्यात उत्तर लिहा. यामधील पहिला प्रश्न, घर बांधण्यासाठी कोणकोणत्या वस्तू लागतात? बघा, तर घर बांधण्यासाठी दगड, माती, विटा, चुना व लाकूड इत्यादी वस्तू घर बांधण्यासाठी लागतात. ही पाठावरती आधारित प्रश्नातली उत्तरे आहेत. दुसरा प्रश्न आहे, जमिनीच्या पोटात कोणकोणती खनिजे सापडतात? तर बघा, चांदी, रुपे, पितळ, तांबे, कथील, दगडी कोळसा, लोखंड इत्यादी खनिजे जमिनीच्या पोटात सापडतात. कारखान्यात धातूपासून कोणकोणत्या वस्तू तयार होतात? तर यामध्ये बघा, लोखंडी खुर्च्या, पलंग, सुया, टाचण्या, चाकू, कात्र्या, गुंड्या, काचेचं सामान, मोटारी, आगगाडी, विमान इत्यादी वस्तू कारखान्यामध्ये धातूपासून बनवल्या जातात. चुना कशापासून तयार करतात? तर चुनखडीच्या खडकापासून हा चुना तयार करतात. लेखिकेच्या मते मातृभूमीबद्दल प्रेमभाव का बाळगावा? तर बघा, माणसांना प्रत्येक गोष्ट या भूमीनेच दिली आहे, म्हणून आपण लेखिकेच्या मतानुसार मातृभूमीबद्दल प्रेमभाव बाळगायला हवा. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, तुम्ही खात असलेल्या अन्नपदार्थातील कोणकोणत्या वस्तू जमिनीकडून आपणास मिळतात याची यादी बनवा. तर बघा, धान्यांमध्ये आपण विचार केला ज्वारी, बाजरी, नाचणी, गहू, है ना, म तांदूळ इत्यादी वस्तू त्या ठिकाणी आपल्याला मिळतात. कडधान्यामध्ये असेल मूग आहे, मटकी आहे, चवळी आहे, वाटाणा आहे, वाल आहे, तूर आहे, उडीद आहे, अशा प्रकारच्या वस्तू. पालेभाज्यांमध्ये मेथी आहे, शेपू आहे, तांदूळशाची भाजी आहे, चाकवत आहे, पालक आहे, माठ आहे इत्यादी. म्हणजे आणखीन तुम्ही याच्यामध्ये नावं ॲड करू शकता. उदाहरणादाखल फक्त नावं दिलेली आहेत. फळ फळभाज्यांमध्ये वांगी आहे, कोबी आहे, कॉलीफ्लॉवर आहे, दुधी भोपळा आहे, दोडका, कारलं, टोमॅटो, गवार, शेवगा, भेंडी, घेवडा, राजमा. कंदमुळांमध्ये गां कांदा असेल, गाजर असेल, बीट आहे, मुळा आहे, रताळ आहे, भुईमुंगाच्या शेंगा आहेत. फळांमध्ये आपल्याला केळी, चिकू, पेरू, आंबा, फणस, अननस, द्राक्षे, सफरचंद, जांभूळ, कवठ, बोर, पपई, काजू, बदाम, अक्रोड ही आपल्याला जमिनीच्या पोटातून मिळणारी काय आहेत, वस्तू आहेत. पुढे बघा, आपण मातृभूमीबद्दल प्रेमभाव का बाळगायला हवा असं तुमच्या शब्दात लिहायचे. स्वमतावरती आधारित प्रश्न, तुम्ही तुमच्या मनाने सुद्धा उत्तर लिहू शकता, पण या ठिकाणी आपण उदाहरणादाखल बघा, मातृभूमी म्हणजे जमीन.
जिला आपण काळी आई आपणास म्हटलं जातं आणि आपणास ती काळी आई अन्न वस्त्र देते, दागदागिने देते, घरदार देते, धनधान्य देते, भांडेकुंडी देते, पाटी पेन्सिल देते. आणि त्या भूमीतले अन्न खाऊनच आपण मोठे झालो, शहाणे झालो. माणसांना प्रत्येक गोष्ट दिली ती या भूमीनेच. माती आहे म्हणूनच आपण जिवंत आहोत. म्हणून अशा या दातृत्वपूर्ण मातृभूमीबद्दल आपल्याला प्रेमभाव हा बाळगायलाच हवा. मोठी आईसाठी पाठात वापरले गेलेले शब्द बघा, काय काय शब्द वापरला आहे. भूमी, जमीन, भूमाता, धरणी माता, मातृभूमी, मायभूमी. आता या ठिकाणी काही पाटी पेन्सिल जोड शब्द दिलेले आहेत, पाठात आलेले तसे जोड शब्द इतर दिलेले आहेत बघा, यात तुम्ही पाहू शकताय. समानार्थी शब्द आहे मातृभूमी म्हणजे धर धरित्री, धरती, पृथ्वी. आईला समान शब्द माता, माय, जननी. काही शब्द दिलेले आहेत जे जसेच्या तसे लिहायचे आहेत, हे शब्द दिले आहेत. पुढील बघा, पदार्थ कशापासून बनवतात, जसं उदाहरणादाखल साखर हे ऊसापासून बनवली जाते. तसंच फुटाणे हे चणे म्हणजे हरभऱ्यापासून बनवतात. मनुके द्राक्षापासून बनवतात. भाकरी ज्वारीची किंवा बाजरीची किंवा तांदळाची किंवा नाचणीची किंवा मक्याची पण असते. चपाती गव्हाची, वेफर्स बटाट्यापासून बनवतात. सॉस टोमॅटोपासून बनवतात. सरबत कोकम किंवा लिंबू है ना. चिक्की हा गूळ, शेंगदाणे आणि तिळापासून बनवली जाते. अनेक वचनी शब्द बघा, तुळई तुळया है ना, बिजागरी बिजागऱ्या, झाड झाडे, दागिना दागिने, कवठ कवठे. यामधील तुम्हाला शब्द काही नाही समजले तर है ना मेसेज करून विचारू शकताय. तक्ता भरा. मनुष्याचे खाद्य, घरबांधणीला उपयुक्त वस्तू, विविध खनिजे आणि प्राण्यांचे खाद्य याच्यामध्ये तुम्हाला वर्गीकरण करायचं हे दिलेलं आहे या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. पुढे बघा, शेतात पीक यावं म्हणून शेतकरी कोणकोणती कामं करतो, तर यामध्ये पहिलं काम आहे नांगरणी. नांगरणी केल्यानंतर बियांची पेरणी केली जाते. तरच त्या नंतर त्या बियांमध्ये आलेलं गवत म्हणजे ज्याला तण म्हणतात ते काढण्यासाठी कोळपणी करतात. पुन्हा त्याचबरोबर त्या आलेल्या पिकांना फवारणी, खुरपणी केली जाते आणि मग नंतर पीक ते कापलं जातं. अशा प्रकारे शेतीची कामं आहेत. तक्ता पूर्ण करा. दुसरा प्रश्न आहे आणखीन, लोखंडी वस्तू कुठल्या, काचेच्या कुठल्या, लाकडी वस्तू कुठल्या आणि मातीच्या वस्तू कुठल्या, याचं वर्गीकरण या तक्त्यामध्ये केलेलं आहे. पुढचा प्रश्न आहे बघा, जमिनीच्या खाली येणारी पिकं कोणती आहेत बघा, गाजर, आलं म्हणजेच अद्रक, बटाटा, मुळा, रताळं, बीट, सुरण आणि भुईमुंग. रताळं ज्याला स्वीट पोटॅटो म्हणतात, बीट आहे, सुरण आहे, भुईमुंग इत्यादी पदार्थ आपल्याला ही जमिनीच्या खाली येणारी पिकं आहेत. पुन्हा खालील वस्तूपासून तुमच्या घरी कोणकोणते पदार्थ बनवतात या ठिकाणी उदाहरणार्थ साखरेपासून मिठाई, शिरा, चहा, तसं बटाट्यापासून, उडदापासून आणि टोमॅटोपासून काय काय बनवतात उत्तर दिलेलं आहे. बघा या ठिकाणी बटाट्यापासून वेफर्स, भाजी, पराठे. तुमच्याकडे आणखीन काही वेगळे पदार्थ बनवत असतील तर तुम्ही ते लिहू शकता. तसंच उडीद आहे, टोमॅटो आहे. आता मोठ्या आईपासून प्राप्त होणाऱ्या गोष्टी लिहायच्या, त्याची आकृती दिलेली आहे. जसं आपल्याला कपडे, घर, आणखीन या ठिकाणी तुम्ही आपल्याला मोठी आई म्हणजेच मातृभूमीपासून मिळणाऱ्या कोणकोणत्या गोष्टी आहेत ते लिहायच्या आहेत. पुढचा उपक्रम दिलेला आहे, आई म्हणजेच मातृभूमी या विषयावरील कवितांचा संग्रह करायचा आणि कवितामध्ये त्यांचं वर्गामध्ये वाचन करायचं आहे. आणि एक प्रकल्प दिलेला आहे, ॲक्टिव्हिटी, शिक्षक किंवा पालकांच्या मदतीनं जवळच्या शेताला भेट द्या. शेतात येणाऱ्या विविध पिकांचं निरीक्षण करून शेतातील अन्नधान्याबद्दल माहिती लिहायची आहे. बघा या ठिकाणी मोठी आईपासून मिळणाऱ्या वे आपल्याला कुठकुठल्या गोष्टी आहेत या ठिकाणी उत्तर दिलेलं आहे. पुढं बघा विरामचिन्ह, जे बघा इथं प्रश्नचिन्ह, उद्गारवाचक चिन्ह, सिंगल अवतरण चिन्ह, डबल अवतरण चिन्ह म्हणजे ज्याला मराठीमध्ये एकेरी अवतरण चिन्ह किंवा दुहेरी अवतरण चिन्ह, स्वल्पविराम, पूर्णविराम, हे तर या चिन्हांचा, विरामचिन्हांचा वाक्यांमध्ये उपयोग करायचा. या ठिकाणी प्रश्न आहेत, तुम्हाला उत्तर पण दिलेले आहेत, संदर्भासाठी पाहू शकतात. आता हे झाले मित्रांनो स्वाध्यायातील प्रश्न आणि त्यांची उत्तरं, यांचं स्पष्टीकरण. आता पाठावरती आधारित ॲडिशनल इम्पॉर्टंट क्वेश्चन्स आणि आन्सर्स. बघा, आपली आई आपल्यावर किती डॅश डॅश करते? उत्तर आहे माया. तिचे नाव भूमी डॅश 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 जमीन. माती आहे म्हणूनच आपण डॅश डॅश आहोत, जिवंत आहोत. जेवणाच्या ताटातला प्रत्येक जि जेवणाच्या ताटातली प्रत्येक जिन्नस उत्तर आहे इथं. असेच हे प्रश्न आहेत पुढं, यांची उत्तरं त्या ठिकाणी खाली लगेच दिलेली आहेत ना, हे तुम्ही बघू शकताय. आता पुढचा प्रश्न आहे, एक दोन वाक्यात उत्तर लिहा. आपल्या आईहूनही एक मोठी आहे आई आहे, ती कोण? आपल्या आईहून एक मोठी आई आहे, तिचं नाव आहे भूमी म्हणजेच जमीन, जिला काळी आई म्हणून पण ओळखलं जातं, बोलतात. जमिनीत काय आहे? तर जमिनीत माती आहे. आपण आज जिवंत कोणामुळे आहोत? माती आहे म्हणून आज आपण जिवंत आहोत. जेवणातल्या ताटातली प्रत्येक जिन्नस आपणास कोणी दिली? जिन्नस म्हणजे वस्तू, तरी आपल्याला मोठ्या आईनं दिलेली आहे. गहू, तांदूळ, जोंधळा, जोंधळा म्हणजे ज्वारी म्हणतात त्याला, कुठे तयार होतात? तरी आपल्याला शेतातून म्हणजेच मातीतून मिळतात. कापूस कुठून मिळतो? कापूस कपाशीच्या झाडापासून मिळतो. रेशीम कुठून मिळते? तर रेशीम रेशमाच्या किड्यांपासून मिळते. रेशमाचे किडे कोणत्या झाडावर असतात? तर त्या झाडाला बघा तुतीचं झाड म्हणतात. म्हणजे हे तुतीची जी पानं असतात हे या रेशीम किड्यांचं आवडतं खाद्य आहे.
प्रत्येक गिरणी व प्रत्येक कारखाना कशामुळे चालतो? तर लोखंड व कोळसा यामुळे चालतो. विटा कशापासून बनवल्या जातात? विटा या लाल मातीपासून बनवतात. लाकूड कुठून आणतात? तर मोठमोठ्या रानामधील वाळलेली प्रचंड झाडं तोडून लाकूड आणले जातात. गाई आणि म्हशींपासून आपण काय काय मिळवतो? तर आपल्याला दूध, दही, तूप हे आपल्याला त्यापासून मिळतं. गाई म्हशी कशावर जगतात? गवत खातात किंवा त्याला कडबा म्हणतात. कडबा म्हणजे ज्वारी जी वाळलेली असते ना, ज्वारीचं ते चिपाड त्याला म्हणतात. बघा, पुढचा प्रश्न आहे व्याकरण व भाषा अभ्यासावरती आधारित. एक आणि अनेक लिहायचं आहे, म्हणजेच एक वचन अनेक वचन, एक गोष्ट अनेक गोष्टी है ना, किंवा त्याला कथा किंवा कहाणी म्हणतात. छान, सुंदर, जिन्नस, नग, वस्तू, घर, सदन हे शब्द समानार्थी आहेत बघा या ठिकाणी. पुढं हा एक आणि अनेकचा प्रश्न इथं दिला आहे. एक घरे, एक घर अनेक घरे, एक गोष्ट अनेक गोष्टी, लाकूड लाकडे, पाटी पाट्या, पोळी पोळ्या, पेन्सिल पेन्सिली, खान खाणी, केळ केळी, कवठ कवठे है ना, आंबा आंबे. आता एक कवठ हा शब्द बऱ्याच जणांना माहिती नसेल है ना. कवठ म्हणजे ज्याला वूड ॲपल म्हणतात है ना. द्राक्ष द्राक्षे, भाजी भाज्या, किडा किडे, कारखाना कारखाने, खुर्ची खुर्च्या, गिरणी गिरण्या, टाचणी टाचण्या, कात्री कात्र्या, गुंडी गुंड्या आणि मोटार मोटारी. तसंच पुढे दिलेले आहेत शब्द आगगाडी, विमान, उत्तर उत्तरे, दगड दगडे, खिडकी खिडक्या, कडी कड्या, कुलूप कुलपे, खिळा खिळे. पाठामध्ये आलेले जोड शब्द आहेत. अशा प्रकारे हे जोड शब्द तुम्ही लिहायचे आहेत. खालील वस्तूंपासून तुमच्या घरात कोणते पदार्थ बनवतात? बघा, दुधापासून, तांदळापासून आणि या व्यतिरिक्त जर आणखीन कुठले पदार्थ तुमच्या घरामध्ये बनवत असतील तर ते तुम्ही त्याच्यामध्ये लिहू शकता. लेखन विभागामध्ये आपण पाहतोय जमिनीच्या वर येणारी पिकं कुठली कुठली आहेत बघा. गहू आहे, सोयाबीन आहे, कपासी आहे, ऊस आहे, मका आहे, नाचणी आहे, बाजरी आहे, ज्वारी आहे. या व्यतिरिक्त आणखीन तुम्हाला असणारे जमिनीच्या वरती येणारी पिकं यामध्ये तुम्ही लिहायची आहेत. मोठी आई या पाठाचा थोडक्यात परिचय पाहि पाहायचा म्हणलं तर आपल्या आईपेक्षाही आपणास अजून एक मोठी आई असते, ती म्हणजे भूमी, म्हणजे जमीन. याच आईचा मोठेपणा या पाठात लेखिकेनेच गायला आहे. आप आज आपण सर्व व आपणास जन्म देणारी आई ही सुद्धा याच आईची लेकरं आहेत. तिनेच आपणास या वस्तू सर्व वस्तू पुरवल्या आहेत. ती नसती तर आपलं अस्तित्वच या भूतलावर नसतं. आणि म्हणून त्या भूमीविषयी कृतज्ञतेची भावना, कृतज्ञता म्हणजे काय है ना, केलेल्या उपकाराची जाणीव ठेवणे, आणि हीच भावना आपण सतत मनात जपली पाहिजे असा संदेश प्रस्तुत पाठातून लेखिकेने दिला आहे. तर मित्रांनो, या प्रस्तुत पाठावरती आधारित शब्दार्थ म्हणजे काही पाठात आलेले शब्द त्यांचे त्यांना काय म्हणतात आणि त्यालाच इंग्रजीमध्ये त्याचा अर्थ या ठिकाणी दिलेले आहेत. तर वाक्यप्रचार आहेत बघा खाली काय बघा, माया करणे म्हणजेच प्रेम करणे, लक्षात येणे म्हणजे कळणे, समजणे किंवा ध्यानात येणे, प्रेमभाव बाळगणे म्हणजेच मनात प्रेम बाळगणे. तर अशा प्रकारे मित्रांनो आपण या ठिकाणी थांबतोय. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. चॅनलवरती नवीन आलेले असाल, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर अशाच प्रकारचे इयत्ता पाचवी ते दहावीपर्यंतचे सर्व मराठी विषयांचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.